तमाम हिंदू बांधवांना व भगिनींना माझा नमस्कार. तुम्ही पाहता आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवाजी लिहायला विसरू नका. चला मग वेळ न घेता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की असे लोक कधीही बनत नाहीत दुःखाचे कारण, राहतात आयुष्यभर आनंदी, हे असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात. भगवान श्रीकृष्ण म्हणाले की आत्मा अमर आणि अविनाशी आहे, तर शरीर नश्वर आहे. ज्याप्रमाणे मनुष्य जुने कपडे टाकून नवीन वस्त्रे परिधान करतो, त्याचप्रमाणे आत्मा एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करते. आपण सर्वजण लहानपणापासून श्रीमद भगवद्गीता वाचत आणि ऐकत आलो आहोत. आता शालेय अभ्यासक्रमातही याचा समावेश करण्यात आला आहे, जेणेकरून मुलांना गीतेच्या शिकवणीबद्दल काही माहिती बालपणापासूनच मिळू शकेल. यात एकूण 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत, जे संस्कृत भाषेत लिहिले गेले होते. आता याचे अनेक भाषेत रूपांतर झाले आहेत. कुरुक्षेत्राच्या रणांगणात जेव्हा अर्जुनाने आपल्या कुटुंबातील सदस्य, गुरु आणि मित्र शस्त्रासहित पाहून युद्ध करण्यास नकार दिला, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्याला जीवन आणि धर्माचे विविध पैलूचे ज्ञान सांगितले. तर मंडळी, वास्तविक भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला आत्मा आणि शरीराचे महत्त्व समजावून सांगितले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आत्मा अमर आणि अविनाशी आहे, तर शरीर नश्वर आहे. ज्याप्रमाणे मनुष्य जुने कपडे टाकून नवीन वस्त्र प्रदान करतो, त्याचप्रमाणे आत्मा एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करते. श्रीकृष्णाने अर्जुनालाही शिकवले की कर्तव्य बजावणे हाच खरा धर्म आहे. ते म्हणाले की योद्ध्याच्या कर्तव्य हे युद्ध करणे आहे आणि अर्जुनाने जर आपल्या कर्तव्यापासून माघार घेतली तर ते त्याच्या धर्माच्या विरुद्ध आहे. त्यानंतर ही लढाई झाली, ज्यामध्ये पांडवांचा विजय झाला. अशी व्यक्ती कधीच देत नाही दुःख. गीतेच्या शिकवणीनुसार ज्यांना वेदना समजतात ते कधीही दुःखाचे कारण बनत नाहीत. किंबहुना स्वतः दुःख अनुभवणारी व्यक्ती इतरांना दुःख देत नाही. आपल्या जीवनात दुःख, वेदना आणि दुःख अनुभवणाऱ्या व्यक्तीला इतरांचे दुःख चांगलेच कळते, त्यामुळे तो इतरांना त्रास देणे टाळतो. अशा व्यक्ती आपल्या आयुष्यात पुढे सुखी राहतात. आत्माप्यमेन सर्वत्र सम पश्यति योर्जुन सुख वा यदि वा दुःख योगी परमो मतः.
या श्लोकाचे अर्थ असा आहे की हे अर्जुन, जो व्यक्ती स्वतःचे सुख आणि दुःख इतरांच्या सुखदुःखाच्या बरोबरीने पाहतो तोच श्रेष्ठ योगी मानला जातो. हा श्लोक सांगतो की खरा योगी तोच आहे जो इतरांचे सुख आणि दुःख हे स्वतःचे सुख आणि दुःख मानतो. अशा व्यक्तीला कोणाचाही द्वेष वाटत नाही किंवा तो हिंसा करत नाही. त्यांच्या मनात सर्वप्राप्ती, सहानुभूती, प्रेम आणि दयाळूपणा असतो. तो व्यक्ती इतरांना प्रेम देतो आणि त्या बदल्यात त्यालाही इतरांचे प्रेम मिळते. मंडळी, चांगला माणूस बनण्यासाठी या 6 गोष्टींचा करावा लागतो त्याग. जाणून घेऊया गीतेचे अनमोल वचन. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची प्रगती खूप होते. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो मानवाला जगायला शिकवतो. श्रीमद भगवद्गीता भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणीचे वर्णन करते. गीतेची ही शिकवण श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारत युद्धाच्या वेळी दिली होती. गीतेत दिलेली शिकवण आजही तितकीच संपर्क आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते. काही गीता एकमेव असा धर्मग्रंथ आहे जो मानवाला जगायला शिकवतो. गीता धर्मातील धर्म, कर्म आणि प्रेमाचे धडे देते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आणि त्याचे पालन करणारे व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे. गीताच्या मते चांगला माणूस बनण्यासाठी काही गोष्टीचा त्याग करावा लागतो. श्रीकृष्णाने गीतेत म्हटले आहे की हे पार्थ, अहंकार, गर्व, अहंकार, क्रोध, कठोरपणा आणि अज्ञान ही सर्व राक्षसी लक्षणे आहेत. या गोष्टीचा त्याग करूनच एखादा व्यक्ती चांगला माणूस बनू शकतो. गीतेत असे लिहिले आहे की जे स्पष्टपणे आणि थेट बोलतात त्यांचे शब्द कठोर असतात, परंतु ते कधीही कोणाची फसवणूक करत नाही. गीतेत असेही लिहिले आहे की चांगले विचार ठेवा, लोक आपोआप तुम्हाला आवडू लागतील. चांगले हेतू ठेवा आणि काम आपोआपच व्हायला सुरुवात होईल. श्रीमद भगवद्गीतेमध्ये असेही सांगितले आहे की जीवनात 3 मंत्राचे नेहमी स्मरण करावे. आनंदात कोणालाही वचन देऊ नका, रागात उत्तर देऊ नका आणि दुःखात कोणताही निर्णय घेऊ नका. श्रीकृष्णाच्या मते क्रोध हा वाईट स्वभाव आहे, पण तो आवश्यक तिथे दाखवला पाहिजे, अन्यथा चूक करणाऱ्याला आपण काही चुकीचे करत आहोत हे कधीच कळणार नाही. अशा स्थितीत तो तुमच्याशी नेहमी तसाच वागेल. गीतेत असेही म्हटले आहे की प्रारब्ध हे आपल्या भूतकाळातील कर्माचे फळ आहेत. त्याचप्रमाणे आज आपण करत असलेली कृती आपलं उद्याचं भविष्य ठरवेल. गीतेत श्रीकृष्णाने 5 गुण सांगितले आहेत जे प्रत्येक व्यक्तीसाठी आवश्यक आहे. हे शांतता, सौम्यता, मौन, आत्मनिरीक्षण किंवा आत्मनियंत्रण आणि पवित्रता.
आहेत. गीताच्या मते या 5 गोष्टी प्रत्येक व्यक्तीच्या मनाला शिस्त लावतात. ज्या व्यक्तीमध्ये हे सर्व गुण नाहीत तो कधीही योग्य मार्गावर चालू शकत नाही. गीतेमध्ये असे म्हटले आहे की कोणीही कोणत्याही व्यक्तीचे भाग्य बदलू शकत नाही, तथापि कोणी त्याला चांगली प्रेरणा देऊन मार्गदर्शन करू शकते. श्रीकृष्णाच्या मते आयुष्यात कधी संधी मिळाली तर कोणाचा सारथी बनणे हा स्वार्थ नाही. गीता उपदेशात भगवान श्रीकृष्णाने दिले आहेत काही 3 जीवनाचे धडे, ते पण आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. गीतेच्या शिकवणीमध्ये नमूद केलेल्या सर्व गोष्टीचे स्वतःचे महत्त्व आहे. प्रत्येक व्यक्ती जो आपल्या जीवनात त्या अंमलात आणतो तो एक आदर्श आणि थोर व्यक्ती बनतो. सनातन धर्मात श्रीमद भगवद्गीता महत्त्वाची मानली जाते, ज्यामध्ये धर्म, कर्म आणि ज्ञान याची सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. महाभारताचे युद्ध हे धर्म आणि अधर्म यांच्यात होते, ज्यात दोन्ही पक्ष एकाच कुटुंबातील होते. यावेळी धनुर्धारी अर्जुन आपल्याच लोकांविरुद्ध शस्त्र उचलण्यापूर्वी अनेक गोष्टींचा विचार करत होता. त्याचे मनोधैर्य खूप खचत चाललेले होते. त्यावर मात करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने त्याला कुरुक्षेत्राच्या रणांगणात विश्वरूपाचे दर्शन देऊन गीतेचे ज्ञान दिले. त्याचे अर्जुनसमोर मानवी जीवनाचे संपूर्ण रहस्य मांडले, ज्यानंतर अर्जुनाची कोंडी संपली. यानंतर पांडवांनी युद्ध जिंकले. गीतेच्या शिकवणीमध्ये नमूद केलेल्या सर्व गोष्टीचे स्वतःचे महत्त्व आहे. प्रत्येक व्यक्ती जो आपल्या जीवनात त्या अंमलात आणतो तो एक आदर्श आणि थोर व्यक्ती बनतो. यासोबतच त्यांना देवाचा आशीर्वादही मिळतो. संस्कृत भाषेत लिहिलेल्या या पुस्तकात एकूण 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत. आज आपण भगवान श्रीकृष्णाने दिलेल्या जीवनातील अशा 3 धड्याबद्दल सांगणार आहोत, जे लोकांनी शिकवणे आवश्यक आहे, अन्यथा भविष्यात तुमचे नुकसान होऊ शकते. गीतेच्या प्रवचनात भगवान श्रीकृष्णाने सांगितले होते की माणसाने कधीही दुसऱ्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नये, कारण अपेक्षा ही अशी गोष्ट आहे की तुटली की माणूस आतून विखुरतो. मंडळी, त्यामुळे कोणावरही विश्वास ठेवू नका आणि पूर्ण अवलंबून राहू नका. त्याऐवजी स्वावलंबी व्हा. यामुळे तुम्ही कधीही दुःखी होणार नाही आणि तुमचे जीवन उत्तम प्रकारे जगत राहील. गीतेच्या प्रवचनात भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की व्यक्तीने कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत सकारात्मक राहावे. नकारात्मक माणसाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाते, यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. अनेक वेळा लोक नकारात्मकतेमुळे अनेक गोष्टीचा त्याग करतात, म्हणून स्वतःला कधीही नकारात्मक होऊ देऊ नका. अशा परिस्थितीत देवसुद्धा तुमच्यावर दुःखी होतो, तसेच तो तुमच्यावर रागावतो आणि तुमचे घर सोडतो. त्याचवेळी सकारात्मक आणि आनंदी लोकांवर देवांचे आशीर्वाद नेहमीच राहतात. भगवान श्रीकृष्णाच्या मते जर तुमचा काळ चांगला जात असेल तर अशा वेळी स्वार्थी किंवा मतलबी बनू नका, कारण काळाचे चक्र खूप अनोखे आहे. आज तुमचा असेल तर उद्या दुसऱ्या कोणाचा तरी असेल. म्हणूनच स्वार्थीपणा तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो.
सर्वांशी नेहमी चांगले वागा. स्वार्थी स्वभाव हा माणसाच्या नाशाचा मार्ग आहे. या मार्गाचा अवलंब करू नका आणि एक चांगला आणि सर्वोत्तम व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुम्हाला समाजात मान सन्मान मिळेल. मंडळी, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहोत. भेटूयात अशाच आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.